अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद जालना यांनी अंबड पंचायत समितीला दिली धावती भेट. उपस्थितांना केले मार्गदर्शन. कामासंदर्भात केल्या काही सूचना. जालना जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी शिरीष बनसोडे यांनी आज दिनांक दहा जून रोजी दौऱ्यादरम्यान अचानक अंबड पंचायत समितीला भेट दिली. यावेळी त्यांनी संपूर्ण परिसराची पाहणी करत उपस्थित अधिकारी कर्मचारी यांना मार्गदर्शन करून पंचायत समिती अंतर्गत कामासंदर्भात उपाययोजना करण्याच्या सूचना देऊन पुढील दौऱ्यासाठी ते रवाना झाले. त्यांची ही भेट आज दिनांक दहा जून रोजी दुपारी बारा ते साडेबारा वाजेच्या सुमारास त्यांनी ही भेट दिली होती.